ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी रसिका आपलं मनःपूर्वक स्वागत करते. खरीप हंगाम सुरू झाला की शेतकऱ्यांसमोर आव्हान असतं ते उत्पादन वाढीचं. आज आपण मका या महत्त्वाच्या पिकाविषयी बोलणार आहोत, जे फक्त जनावरांच्या चाऱ्यासाठीच नाही तर अन्न, औद्योगिक आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आजचा आपला विषय आहे खरीप हंगामातील उत्पादन वाढीसाठी मका लागवड तंत्रज्ञान आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत डॉक्टर सुनील कराड, जे कोल्हापूर कसबा बावडा मका संशोधन केंद्राचे प्रमुख आणि मका पैदासकार आहेत. नमस्कार सर, स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपल्या आजच्या मूळ विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रातलं जे मका उत्पादन आहे त्याविषयी, मक्याच्या पिकाविषयी, त्याच्या उपयुक्ततेविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
महाराष्ट्र राज्यामध्ये मका पीक आहे हे एक मुख्य पीक म्हणून वाढत चाललेलं आहे. कारण मक्याची जर आपण आकडेवारी बघितली एकोणीसशे पन्नास सालापासून किंवा गेल्या पंधरा वर्षापासून मका पिकाखालचं क्षेत्र आहे हे कंटिन्युअसली हे वाढत चाललेलं आहे.
हम्म.
याचं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे मका पीक जे आहे हे वेगवेगळ्या उद्योगांना कच्चा माल पुरवठा करणारं हे एक पीक आहे. आणि आणखी एक याचं महत्त्व होतं की जो बदलतं वातावरण आहे ते ह्या बदलत्या वातावरणाला सूट होणारं मका हे पीक आहे.
हम्म, हम्म.
आणि याचबरोबर मका हे पीक जसं की खरीप, रब्बी आणि उन्हाळी या तिन्ही हंगामामध्ये हे पीक घेतलं जातं.
हम्म, हम्म.
त्यामुळे मका पिकाचं महत्त्व जे आहे ते एक्सपोर्ट करण्यासाठी सुद्धा किंवा रोजगार निर्मितीसाठी सुद्धा महत्त्वाचं पीक म्हणून आहे. म्हणजे फूड, फीड, फॉडर आणि नवीन जो आता जो ट्रेंड आलेला आहे की पेट्रोलमध्ये आपण इथेनॉल मिक्स करतो, तर ते इथेनॉल काढण्यासाठी सुद्धा मक्याचा वापर जो आहे तो हा वाढत चाललेला आहे. देशामध्येच नव्हे तर राज्यामध्ये सुद्धा मक्याचं क्षेत्र आणि हे वापर हा वाढत चाललेला आहे.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांचा जो कल दिसतो मका उत्पादनाकडे तो या सगळ्या कारणांमुळे आहे. पण क्षेत्र वाढताना दिसतंय, त्यानुसार उत्पादकता फारशी दिसत नाही मक्याची, याच्या मागे काय कारण असावं?
उत्पादकता जी, जी वाढत नाही, क्षेत्र वाढत चाललेलं आहे परंतु उत्पादकता जी वाढत नाही त्याच्यामध्ये जी काही महत्त्वाची कारणं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे कारण आहे की योग्य जमिनीचा वापर करणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
हम्म.
त्याचबरोबर योग्य जातीचा वापर करणं हे शेतकरी बंधूंनी योग्य जातीचा किंवा एकदा वाणाची निवड करणं ही महत्त्वाची आहे. आणि याचबरोबर ज्यावेळेस आपण शेतकरी बंधू मका पिकाची पेरणी करतात तो कालावधी कालावधी त्याचबरोबर किती बियाणं आपण त्या ठिकाणी वापरतो म्हणजे बियाणांचा दर, बियाणाचा कालावधी हे योग्य वापर केला जात नाही आणि त्यामुळे उत्पादकता ही घसरते. सगळ्यात महत्त्वाचं जो एक महत्त्वाचं जो घटक आहे उत्पादक वाढीमध्ये मक्याच्या की योग्य खतमात्रेचा सुद्धा त्याच्यामध्ये वापर शेतकरी बंधूकडून वापर केला जात नाही आणि त्यामुळे उत्पादकता ही आपल्याला देशा एवढी आपली देशाची जी उत्पादकता आहे तेवढी आपली राज्याची आढळून येत नाही.
हम्म. हम्म. तुम्ही आत्ता जे सगळे घटक सांगितले उत्पादकता वाढवण्यासाठीचे, त्याच्यामध्ये जमिनीचा तुम्ही उल्लेख केला, तर थोडंसं विस्ताराने जमिनीची भूमिका कशी महत्त्वाची ठरते मक्याच्या लागवडीत, मक्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, हे थोडंसं शेतकरी बंधूंना सांगितलं तर आवडेल.
होय, शेतकरी बंधूंना मी एक चार सूत्री मक्याच्या उत्पादकता वाढवण्यासाठी सांगणार आहे आणि ती पहिली जी चार सूत्रामधलं पहिलं जे सूत्र आहे त्याच्यामध्ये अधिक उत्पादन वाढीसाठीचं ते म्हणजे योग्य वेळेत पेरणी हे पहिलं सूत्र. दुसरं जे सूत्र आहे त्याच्यामध्ये यो एकरी योग्य झाडांची संख्या किंवा एकरी योग्य रोपांची संख्या. तिसरं जे सूत्र आहे त्याच्यामध्ये रासायनिक किंवा जे खतमात्रा आहे संतुलित खतमात्र्याचा वापर. आणि चौथं जे सूत्र आहे त्याच्यामध्ये योग्य वेळी कीड व रोगांचा नियंत्रण करणे.
नियंत्रण करणे,
ह्या चार सूत्रीचा जर वापर केला तर आपण मक्याची उत्पादकता ही ही नक्कीच त्याच्यामध्ये वाढवू शकतो.
हम्म हम्म वाढवू शकतो.
आता ही जी सूत्र आहेत ही वेगवेगळ्या घटकावरती अवलंबून आहेत आणि त्यातला पहिला जो घटक आहे जसं तुम्ही आता विचारलं की जमीन, जमीन ज्यावेळेस आपण विचार करतो तर मका जे पीक आहे हे हलक्या ते मध्यम प्रकारच्या जमिनीमध्ये, मध्यम ते काळ्या जमिनीमध्ये घेतलं पाहिजे.
जमीन. हम्म
कुठल्याही परिस्थितीमध्ये हलकी प्रकारची जी जमीन आहे किंवा जी खडकाळ जमीन आहे अशा जमिनीमध्ये जर आपण मक्याचं उत्पादन घेतलं तर आपल्याला अपेक्षित असं उत्पादन त्या ठिकाणी येत नाही. त्यामुळे पहिला जो मुद्दा आहे तो मध्यम ती काळ्या प्रकारची जी जमीन आहे की ज्या जमिनीचा सामू सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच आहे अशी जमीन आणि जिच्यामध्ये अधिक कर्बाचं प्रमाण आहे ही जमीन मका पिकासाठी योग्य आहे.
हम्म हम्म मक्याचे काही विविध प्रकार आहेत, जसं की चाऱ्यासाठीचा मका किंवा इतर गोष्टींसाठीचा, फ्युलसाठीचा मका, तर ह्या प्रकारांपैकी शेतकरी बंधूंनी कुठल्या प्रकाराची निवड करावी, कुठली योग्य ठरेल असं तुम्हाला वाटतं?
हो, मक्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा शेतकरी बंधू आपण ज्यावेळेस बोलतो की मका पीक ज्यावेळेस बोलतो तर मका पिकाचे त्याच्या वापरानुसार किंवा त्याच्या उपयोगानुसार त्याचे वेगवेगळे असे सहा प्रकार आहेत.
पहिला जो प्रकार आहे तो साधा मका किंवा ज्याला आपण तांबडा मका म्हणतो आणि हा जो मका आहे हा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये किंवा पोल्ट्री खाद्य असेल, पशुखाद्य असेल त्याच्यामध्ये हा वापरला जातो, धान्यासाठीचा ज्याला मका म्हणतो. दुसरा जो मक्याचा प्रकार आहे तो आत्ताच तुम्ही सांगितलं की जसं की चाऱ्यासाठीचा मका, हा जो मका आहे हा फक्त जनावरांना हिरवा चारा म्हणून वापरला जातो. तिसरा जो मकाचा प्रकार आहे त्याला प्रथिनयुक्त मका म्हटलं जातं आणि ह्या मक्यामध्ये प्रथिनयुक्त मक्यामध्ये आणि साध्या मक्यामध्ये फक्त एकच फरक आहे, तो म्हणजे प्रथिनयुक्त मक्यामध्ये ट्रिप्टोफेन्स जो घटक आहे किंवा प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं आणि तो ठराविक ठिकाणी वापरला जातो. हे तीन प्रकार आहेत आणि हे तीन प्रकार सोडून ज्याला आपण स्पेशालिटी कॉर्न म्हणतो, खास प्रकारची मका की जसं की मधुमका, स्वीट कॉर्न हा एक मक्याचा प्रकार आहे.
हं. हं.
आणि मधुमका हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण पावसाळ्यामध्ये बाजारामध्ये कणसं उकडून खातो किंवा भाजून खाल्ले जातात, हिल स्टेशनला खाल्ले जातात, त्याला स्वीटकॉर्नचा मका म्हणतात.
सध्या खूप बाजारात.
आणि या मक्यामध्ये साखरेचं प्रमाण जे असतं, सुक्रोजचं प्रमाण असतं ते अधिक प्रमाणामध्ये असतं, जवळपास चौदा पंधरा टक्के त्याच्यामध्ये प्रमाण असतं.
हं, हं. बरोबर.
तो मक्याचा चौथा प्रकार.
हं.
पाचवा जो मक्याचा प्रकार आहे त्याला बेबी कॉर्न म्हणतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की बेबी कॉर्नची वेगवेगळ्या याच्यामध्ये रेसिपी मिळाली जाते, रेस्टॉरंट्समध्ये मिळाली जाते.
रेस्टॉरंट्समध्ये भाज्या होतात.
आणि सहावा जो मक्याचा प्रकार आहे तो म्हणजे पॉपकॉर्न, की ज्याच्यापासून लाह्या किंवा पॉपिन्स केले जातात. असे मक्याचे वापरानुसार वेगवेगळे अशी सहा प्रकार आहेत.
अतिशय महत्त्वाची माहिती तुम्ही देताय. तुम्ही प्रकार ज्या प्रकारे आत्ता विस्ताराने सांगितले त्या प्रकारे जाती सुद्धा मक्याच्या वेगवेगळ्या आहेत.
हो,
तर जाती कुठल्या निवडाव्यात, कुठल्या जातींची ना लागवड नेमकेपणाने करावी या बाबतीत थोडंसं मार्गदर्शन.
मक्याची ही जी आता जी काही सहा प्रकार मी सांगितलेले, या सहाही प्रकारच्या जाती वेगवेगळ्या आहेत, त्यांचं लागवडीचं तंत्रज्ञान वेगळं आहे आणि त्यांच्या खताच्या म्हणजे शिफारशीसुद्धा वेगवेगळ्या आहेत. तर याच्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत जे मका संशोधन केंद्र कोल्हापूरला आहे या ठिकाणावरून दोन हजार नऊ साली राजश्री नावाची एक संकरित वाण विकसित केलेला आहे. आणि राजश्री वाण जो आहे हा एकरी संकरित पद्धतीने म्हणजे सिंगल क्रॉस हायब्रिड वाण आहे आणि हा वाण खरीप आणि रब्बी हंगामासाठी शिफारशीत केलेला आहे. राजश्री हा जो वाण आहे हा करपा रोगास त्याचबरोबर तांबेरा रोगास प्रतिकारक्षम असलेला हा वाण आहे आणि राजश्री वाणाची जी उत्पादन क्षमता जी आहे ती जवळपास एकरी तीस क्विंटल तीस क्विंटल ही ॲव्हरेज आहे, ही ॲव्हरेज आहे, परंतु काही काही ठिकाणी हेच ॲव्हरेज आपल्याला एकरी पंचेचाळीसपर्यंत मिळालेलं आहे. ही ॲव्हरेज जी आहे त्याची ही तीस क्विंटल प्रति एकर एवढी उत्पादन क्षमता या वाणाची खरीप हंगामामध्ये आहे आणि रब्बी हंगामामध्ये याच वाणाची उत्पादन क्षमता चाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर परत दोन हजार सोळा साली महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मका संशोधन केंद्र कोल्हापूर या ठिकाणी परत दोन हजार सोळा साली साध्या मक्याचा फुले महर्षी नावाचा वाण विकसित केला. हा वाणसुद्धा सिंगल क्रॉस हायब्रिड किंवा एकरी संकरित पद्धतीने विकसित केलेला आहे आणि हा वाणसुद्धा करपा रोगास त्याचबरोबर पर्णकरपा रोग जो आहे किंवा टर्सिकम पर्णकरपा, मेडिस पर्णकरपा आणि तांबेरा रोगास हा प्रतिकारक्षम असलेला असा हा वाण आहे. आणि या वाणाची उत्पादन क्षमता खरीप हंगामामध्ये पस्तीस क्विंटल प्रति एकरी म्हणजे परत आपण त्याच्यामध्ये एक वाढ केलेली आहे, त्याची क्षमता जी आहे ॲव्हरेज वाढ जी आहे ती त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. तो फुले महर्षी वाण आहे.
या बरोबरच जो आता मी स्पेशालिटी कॉर्न जे सांगितलं त्याच्यामध्ये परत दोन हजार सोळा साली आपण मधुमक्याचा एक नवीन वाण विकसित केला गेला आणि त्या वाणाचं नाव आहे फुले मधुमका. तो स्वीटकॉर्न प्रकारमध्ये वाण आहे आणि या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सुद्धा फुले मधुमका हा पब्लिक सेक्टरमधला जी काही पब्लिक सेक्टर आहे म्हणजे कृषी विद्यापीठ असतील किंवा I C R असतील त्याच्यामधला हा पहिला वाण आहे की जो मधुमक्याचा हायब्रिड वाण आहे आणि हा वाण मधुमक स्वीटकॉर्नसाठी आपण प्रसारित केलेला आहे दोन हजार सोळा साली. आणि त्याच्यामधलं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तो वाणामध्ये साखरेचं जे प्रमाण आहे ते जवळपास चौदा पॉईंट एकोणनव्वद टक्के एवढं साखरेचं प्रमाण आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली परत नवीन दोन वाण विकसित केलेले आहेत आणि ते वाण म्हणजे फुले उमेद नावाचा वाण आहे आणि हा वाण मध्यम कालावधीत पक्व होणार आहे, एकरी संकरित पद्धतीने केलेला. आणि दुसरा जो वाण आहे तो फुले चॅम्पियन नावाचा वाण आहे, हा लवकर पक्व होणारा गटामध्ये आहे, म्हणजे हा शंभर दिवसामध्ये पक्व होतो, लवकरात लवकर पक्व होतो. हे वाण मका संशोधन केंद्र कोल्हापूर येथून विकसित केलेले आहेत. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचं जे कृषी संशोधन केंद्र बुलढाणा या ठिकाणी जे कार्य चालतं त्या ठिकाणाहून सुद्धा दोन हजार चोवीस साली पी डी के व्ही आरंभ या नावाचा वाण विकसित केलेला आहे.
आमची माती आमची माणसं.
लागवडीच्या पूर्वतयारीबद्दल सगळं बोलतोय की जमिनीचं परीक्षण, मृदेचं अवलोकन किंवा जात कोणती निवडावी, तर याचबरोबर बियाणांवर प्रक्रिया करणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग असतो.
हो, येस येस हो हो. ज्यावेळेस आपण मका पिकाचे हायब्रिड्स घेतो तर त्याच्यावरती बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत गरजेचे आहे. आणि ही बीज प्रक्रिया करत असताना बीज प्रक्रिया ही तीन पद्धतीची त्याच्यावरती करणं गरजेचं आहे. पहिली म्हणजे बुरशीनाशकासाठी, त्याच्यानंतर कीटकनाशकाची आणि त्याच्यानंतर मग जैविक घटकांची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. मग बुरशीनाशकामध्ये थायरम जे आहे ते थायरम तीन ते अडीच ते तीन ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे आपण त्या थायरमची बीज प्रक्रिया बियाणाला करणं हे गरजेचं आहे. हे पेरणीपूर्व करणे गरजेचं आहे. थायरमची प्रक्रिया केल्याच्या नंतर म्हणजेच काय की बुरशीनाशकाची प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला इन्सेक्टिसाइड किंवा कीटकनाशकाची प्रक्रिया करणं गरजेचं असतं आणि त्यामध्ये कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला थायोमिथॉक्झिन की जे पस्तीस एफ एस जे आहे ते दोन मिलीलिटर प्रति किलो या प्रमाणामध्ये त्याची बियाला बीज प्रक्रिया करणं हे गरजेचं आहे. आणि तिसरी जी बीज प्रक्रिया आहे की जिच्यामुळे आपल्याला उत्पादन वाढ वाढते, दहा ते पंधरा टक्के उत्पादन वाढतं आणि ती आहे जैविक बीज प्रक्रिया. आणि त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर किंवा पी एस बी जे आहे की ज्याचं प्रमाण जवळपास अडीच ग्रॅम प्रति के जी या प्रमाणामध्ये ही बुर याची जर प्रक्रिया केली जैविक घटकाची तर आपल्याला उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. ज्यावेळेस आपण उत्पादकता वाढवतो किंवा ज्यावेळेस आपण उत्पादन वाढवतोय तर उत्पादन वाढत असताना फक्त नवीन जात घेतली म्हणजे उत्पादन वाढत नाही, तर वेगवेगळ्या घटकांचा परिपाक त्यामध्ये येतो आणि मग आपली उत्पादकता जी आहे ती उत्पादकता वाढत असते.
हम्म.
त्यासाठी बीज प्रक्रिया हा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
महत्वाचा.
या बीज प्रक्रियेमुळे कूज आणि मर रोग जो असतो सुरुवातीला त्याच्यावरती नियंत्रण आपल्याला बीज प्रक्रियेमुळे मिळवता येतं आणि मातीमधून किंवा बियाणामधून जे रोग होतात म्हणजे उगवणीनंतर जे रोग होतात त्याच्यावरती नियंत्रण मिळण्यासाठी ही बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत गरजेचं असतं.
हम्म. हम्म. खत मात्रा हा खूप महत्त्वाचा भाग असतो कुठल्याही पिकाच्या वाढीसाठी. तर मक्याला खादाड पीक असं म्हणतात, तर खरोखरच ते खादाड पीक आहे का? तुमचं काय मत आहे यावर? आणि खत मात्रेविषयी थोडंसं विस्तारानं मार्गदर्शन कराल तर आवडेल.
मी सर्व शेतकरी बंधूंना या ठिकाणी सांगू इच्छितो की मका या पिकाला आपण खादाड पीक म्हटलं जातं, परंतु मका पीक हे खादाड नाही तर ते खतांना रिस्पॉन्स देणारं पीक आहे, ते खतांना प्रतिसाद देणारं पीक आहे आणि खतांना प्रतिसाद देऊन त्याचं अन्नधान्यात रूपांतर करणं किंवा त्याचं उत्पादकतेमध्ये रूपांतर करण्याची क्षमताही मका पिकामध्ये आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मका हे खतां खादाड पीक नाही तर हे खतांना प्रतिसाद देणारं पीक आहे आणि यासाठी प्रत्येकाने प्रत्येक शेतकरी बंधूंनी अगोदर आपल्या जमिनीची तपासणी करून घेणं गरजेचं आहे आणि ज्यांनी तपासणी केली नसेल त्याने योग्य किंवा मी जे उत्पादन वाढीचे जे घटक जे मगा जे सांगितले की उत्पादन वाढताना जी चार सूत्री सांगितली त्याच्यामध्ये दुसरं जे सूत्र आहे ते सूत्र म्हणजे काय की योग्य रासायनिक खत मात्रा.
हम्म.
मग रासायनिक संतुलित खत मात्रा म्हणजे काय तर जी कृषी विद्यापीठाने शिफारस केलेली आहे त्याच्यामध्ये एकशे वीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि चाळीस किलो पारास प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये जर आपण जर खत मात्रा जर दिली तर मका पिकाला मका पिकाची ती गरज आहे, म्हणजे खादाड पीक नाही, त्याची गरज तेवढी आहे आणि ती खत मात्रा जर दिली तर मका पीक जमिनीमधलं कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य शोषून घेत नाही.
हम्म. हम्म.
आणि शेतकऱ्यामध्ये जो गैरसमज आहे की मका पीक घेतल्यानंतर दुसरं पीक येत नाही किंवा त्याची गुणवत्ता तेवढी येत नाही, तर तसं होत नाही. त्यासाठी ही जी खत मात्रा मी सांगितली एकशे वीस साठ चाळीस ही जी नत्र स्फुरद पालाची जी मात्रा आहे ती प्रति हेक्टरी टाकणं गरजेचं आहे.
हम्म.
हे थोडक्यामध्ये एक एकर मकासाठी आपल्याला पस्तीस किलो युरिया, एकशे पन्नास किलो सुपर फॉस्फेट आणि सत्तावीस किलो पोटॅश हे पेरणीच्या वेळेस टाकायचे.
हम्म.
आणि जो पस्तीस किलो युरिया जो आहे म्हणजे नत्र जे आपल्याला द्यायचं आहे ते जे नत्राचं जे प्रमाण आहे हे आपल्याला तीन वेळेस विभागून द्यायचे आहे. म्हणजे पस्तीस किलो पेरणीच्या वेळेस युरिया, त्याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसांनी परत पस्तीस किलो युरिया आणि त्याच्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी परत राहिलेला नत्राचा तिसरा हप्ता, म्हणजे नत्र आपल्याला तीन वेळेस विभागून द्यायचे आहे, म्हणजेच युरिया आपल्याला तीन वेळेस द्यायचा आहे आणि तो एकरी पस्तीस पस्तीस किलो असा द्यायचा आहे. आणि सुपर फॉस्फेट आणि पोटॅश ते पेरणीच्या वेळेस एकदाच आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे.
हम्म.
ही जर खत मात्रा जर दिली तर आपल्या असं लक्षात येईल की मका पीक हे खादाड पीक नाही आणि मका पीक हे खतांना उत्तम प्रतिसाद देणारं पीक आहे. आणि ही जर खत मात्रा जर टाकली तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन त्या ठिकाणी आपल्या जमिनीमधून त्या ठिकाणी मिळू शकतं.
आपला आजचा विषय आहे आधुनिक तंत्रज्ञान लागवडीसाठीचं. तर काही आधुनिक पद्धत आता किंवा एखादी नवी शिफारस खत मात्रेच्या बाबतीत आली आहे का, जी शेतकरी बांधवांना माहिती नसेल आणि आजच्या मार्गदर्शनातून त्यांना कळेल?
आताच मागील महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्याची संयुक्त कृषी शिक्षण आढावा बैठक झाली, त्याला जॉईंट ॲग्रोस्को म्हणतात. चारही कृषी विद्यापीठाची त्याच्यामधून आम्ही शिफारशी देत असतो आणि त्या मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या संयुक्त आढावा बैठकीमधून मका पिकाच्या अधिक उत्पादनासाठी उपप्रवृत्ती विभागामध्ये मक्याच्या आर्थिक फायद्यासाठी, अधिक उत्पादन आणि आर्थिक फायद्यासाठी पंच्याहत्तर टक्के म्हणजे नत्राची जी शिफारस आपण केलेली की एकशे वीस किलो जे नत्र जे सांगितलेलं आहे त्या एकशे वीस किलो नत्राच्या ऐवजी आपण पंच्याहत्तर टक्के नत्राची शिफारस ही खतमात्रा आपण त्या ठिकाणी द्यायची आणि स्फुरद आणि पालाश जे आहे, जे साठ किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश आहे ते तसंच त्या ठिकाणी ठेवायचं आहे.
हं. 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 हं, हं.
म्हणजेच काय की पंच्याहत्तर टक्के नत्र म्हणजेच एकशे वीसवरून नव्वद टक्के नव्वद किलो हे युरिया आणि बाकी जी शिफारस आहे एकशे वीस साठ आणि चाळीस ती तशीच ठेवायची, अधिक दहा टन शेणखत म्हणजे युरियाचं प्रमाण केल्यानंतर यामध्ये ज्यावेळेस पीक आपलं तीस दिवसानंतर येईल त्यावेळेस दोन टक्के युरियाची फवारणी ही आपल्याला त्या ठिकाणी द्यायची.
हं.
त्यानंतर परत तीस दिवसानंतर म्हणजे साठाव्या दिवशी परत दोन टक्के युरियाची शिफारस द्यायची. हा जो बदल केलेला आहे एकशे वीस साठ चाळीसचा डोस आहे त्याच्यामध्ये आपण बदल काय केला आहे की नव्वद साठ चाळीस हा डोस त्याच्यामध्ये शिफारशीत केलेला आहे आणि त्या जो युरिया कमी केला त्याच्याऐवजी त्याची दोन वेळेस आपल्याला दोन टक्के युरियाची फवारणी जी तीस तिसाव्या दिवशी आणि साठाव्या दिवशी पेरणीनंतर करायची ही शिफारस राज्यासाठी आपण केलेली आहे.
हं. हं.
याच्यामध्ये शेतकऱ्याचा खर्च कमी होईल आणि त्याच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला आढळून आलेली आहे.
हं. नक्कीच या माहितीचा शेतकरी बांधवांना फायदा होईल. मक्याच्या तण नियंत्रणाबद्दल आपण थोडंसं बोलूया, कारण मजुरांची उपलब्धता हा खूप मोठा शेतकऱ्यांसमोर असणारा प्रॉब्लेम आहे. तर काय पद्धतीने तण नियंत्रण करता येईल?
मजूरची सध्या जी समस्या आहे ती सगळ्याच पिकामध्ये आहे, मक्यामध्ये नाही असं नाही, परंतु एक चांगली बाब याच्यामध्ये असं म्हणता येईल की मक्यामध्ये आपल्याला पेरणीपूर्व म्हणजे उगवणीपूर्व आणि उगवणीनंतर आपण तणनाशकाचा वापर करू शकतो आणि आपल्या तणांचा बंदोबस्त त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
हं.
उगवणीपूर्व आपल्याला त्याला प्री इमर्जन्स म्हणतो, ज्याच्यामध्ये ॲट्राझिन किंवा ॲट्राटॅपचा वापर आपण शिफारशी त्याच्यामध्ये केलेली आहे आणि उगवणीनंतर मग टू फोर डीचा शिफारस मक्यामध्ये ही केलेली आहे.
हं. हं. हं.
आत्ता जी आपण जी चर्चा केली खतमात्रेबद्दल चर्चा केली, तर मी शेतकरी बंधूंना याच्यामध्ये आणखी एक नवीन शिफारस आहे ती आपल्याला शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की जी बीज प्रक्रिया आपण मागा सांगितलेली आहे त्या बीज प्रक्रियेमध्ये चालूच वर्षी म्हणजे मे दोन हजार पंचवीसमध्ये आणखी एक मक्यामध्ये एक नवीन शिफारस आलेली आहे आणि त्या शिफारसमध्ये मका पिकाचं अधिक उत्पादन घेत असताना खताची पंचवीस टक्के बचत करायची आणि जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचं संयुक्त जीवाणू संवर्धक हे खत वापरण्याची शिफारस त्याच्यामध्ये झाली, म्हणजे त्याला कन्सोर्शियम आपण म्हणतो.
हं. हं, हं.
संयुक्त जीवाणू संवर्धक म्हणजे याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर आहे, स्फुरद जीर्ण विरघळणारे जीवाणू आहे आणि पालाश वहन करणारे जीवाणू आहेत.
हं.
तर ही जे एम पी के व्हीचा जो कन्सोर्शियम आहे तर हा कन्सोर्शियम आपण पंचवीस ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया आपण सुरुवातीलाच पेरणीपूर्वी बियाणाला करायची आणि ही बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण जी एकशे वीस साठ चाळीस जी खतमात्रा जी सांगितलेली आहे ती सगळी खतमात्रा पंच्याहत्तर टक्केवरती आणायची.
हं. हं.
हा कन्सोर्शियम वापरल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी उत्पादनामध्ये वाढ झालेली आढळून आलेली.
हं.
ही एक नवीन शिफारस शेतकरी बंधूंसाठी राज्यामध्ये चालू वर्षीच मे दोन हजार पंचवीसमध्ये ही शिफारशीत झालेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खतावरचा खर्च कमी होतोय आणि त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होत आहे.
वाढ होते.
या कन्सोर्शियमचा आणखी एक फायदा आहे, याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर आहे, पी एस बी आहे आणि यामुळे काय होतं की जे रोग त्याच्यावरती पडतात की त्या रोगाचंही नियंत्रण या कन्सोर्शियममुळे होत आहे.
हं. हं, हं.
त्याचा या ठिकाणी हा एक फोटोग्राफ्स आपण या ठिकाणी दाखवत आहोत. ही एक नवीन शिफारस त्याच्यामध्ये आलेली आहे.
आमची माती आमची माणसं.
सगळ्यात महत्त्वाचा रोग जो मक्याला खूप मोठ्या प्रमाणावर मक्याचं नुकसान करतो असा आणि महत्त्वाची कीड याच्याबद्दल थोडंसं सांगा आणि त्याच्यावर नियंत्रण कसं मिळवायचं याच्यासाठी मार्गदर्शन.
मका पिकावरती जे महत्त्वाचे रोग पडत आहेत तर त्याच्यामध्ये मागील वर्षी नाशिक भागामध्ये, धुळे भागामध्ये आपल्याला जो एक आढळून आला त्याला फुलोऱ्यानंतरचा खोडकुजवा रोग म्हणतात, तर हा एक आपल्याला आढळून आलेला आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जमिनीची खोल नांगरट करणे गरजेचं आहे. हा एक महत्त्वाचा त्याचं नियंत्रणाचा टप्पा आहे. दुसरा जो त्याच्यामध्ये आहे त्याचं नियंत्रण करण्यासाठीचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्याची थायरमची जी बीज प्रक्रिया सांगितलेली आहे ती प्रक्रिया बीज प्रक्रिया करणे गरजेचं आहे. किंवा जी आता मी जी नवीन जी बीज प्रक्रिया सांगितली एम पी के व्हीचं जे कन्सॉर्शियम आहे, संयुक्त कन्सॉर्शियम आहे, त्याची जर बीज प्रक्रिया केली तर या रोगावरती आपल्याला नियंत्रण हे त्या ठिकाणी करता येतं. किंवा जर समजा हे आपल्याला शक्य झालं नाही तर मग आपण त्यानंतर काय करू शकतो की थायरम मेटारायझिम जे आहे त्याची आपण शेणखतामध्ये ते मिक्स करायचं आहे आणि ते जमिनीमध्ये पसरल्यानंतर त्याची बुरशी वाढते आणि ती त्या रोगावरती नियंत्रण करते. हा एक महत्त्वाचा रोग मक्यावरती आहे. आणि किडीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये किडीमध्ये ज्या काही किडी आहेत त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की अमेरिकन लष्करी आळे आळी ही एक जी कीड आहे तीच बाकीची आहेत, परंतु ही महत्त्वाची आहे. अमेरिकन लष्करी आळी ही महत्त्वाची आहे. अमेरिकन लष्करी आळी ही मका पिकावरती कुठल्याही स्टेजमध्ये म्हणजे पीक उगवल्यानंतर तर ते कणीस लागूपर्यंत, कणीस पक्व होईपर्यंत ती कुठल्याही अवस्थेमध्ये किंवा कुठल्याही स्टेजला ती येऊ शकते, परंतु कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांनी त्याला घाबरून जायचं नाही. अमेरिकन लष्करी आळी ही पूर्णपणे नियंत्रणात आणता येते आणि अमेरिकन लष्करी आळीचं नियंत्रण करताना आपण भौतिक नियंत्रण, त्याचबरोबर जैविक नियंत्रण आणि रासायनिक नियंत्रण ह्या तीन पद्धतीने तिचं आपण नियंत्रण करू शकतो. भौतिक नियंत्रणामध्ये आपण जी काही अळीची अंडी असतात ती गोळा करून ती नष्ट करायची, हे पहिलं झालं. त्यानंतर जैविक नियंत्रणामध्ये जसं मेटारायझिमचा वापर त्या ठिकाणी आपण जर केला तर त्याचं नियंत्रण आपल्याला करता येतं. आणि ज्यावेळेस रासायनिक नियंत्रणाचा आपण ज्यावेळेस विचार करतो त्याच्यामध्ये सर्वात सुरुवातीच्या स्टेजमध्ये निंबोळी अर्काचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे आणि सुरुवातीला निंबोळी अर्काचा वापर करायचा आहे आणि निंबोळी अर्काचा वापर झाल्यानंतर मग जी शिफारस महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी किंवा आमच्या संशोधन केंद्राने जी दिलेली आहे त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झाईनचा वापर असेल किंवा क्लोरॅन्ट्रिनिलोप्रोल असेल किंवा स्पिनोट्रम असेल, याचा जर वापर जर स्पिनोट्रम आणि क्लोरॅन्ट्रिनिलोप्रोल हे पंधरा दिवसाच्या अंतराने जर फवारलं तर आपल्याला अमेरिकन लष्करी अळीचं नियंत्रण करता येतं. तरी मला शेतकरी बंधूंना हे आवर्जून सांगायचं आहे, तुम्ही जी काय औषधं त्या ठिकाणी वापरतात ती जी औषधं आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये पानावर फवारायची नाही. ही औषध जर तुम्ही जर पानावर जर फवारली तर त्याचा काही उपयोग ते आणि होत नाही आणि ती अळी नियंत्रणात येत नाही. लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी ही जी औषधं आहेत ही औषधं त्या मक्याच्या पोंग्यामध्ये गेली पाहिजे किंवा त्या सुरळीमध्ये गेली पाहिजे. म्हणजे औषध जे आहे ते मक्याच्या वरून त्या याच्यामध्ये पडलं पाहिजे. त्या पोंग्यात जर पडलं तरच ती अळी मरेल, अन्यथा या औषधाचा म्हणावा तेवढा त्याचा त्या ठिकाणी परिणाम होणार नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना लक्षात ठेवायचे की औषध लष्करी अमेरिकन लष्करीच्या नियंत्रणासाठी औषध जे आहे ते औषध पोंग्यात पडणं हे फार गरजेचं आहे.
अनेक शेतकरी जोडओळ पद्धतीचा वापर करताना दिसतात मका लागवड करताना, तर ही जोडओळ पद्धत नेमकी काय आहे?
आता जे मी अंतर सांगितलं की दोन रोपामध्ये आपण पंच्याहत्तर सेंटीमीटर जे लाईन ठेवतोय दोन ओळीमध्ये, तर त्याच्याऐवजी काय करायचं आहे की दोन ओळीमध्ये एक पंचेचाळीस सेंटीमीटर अंतर ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपण ड्रिपची लाईन टाकायची आणि ती ओळ संपल्याच्या नंतर दुसरी जी जोड ओळ येईल त्याच्यामध्ये काय करायचे की दुसरी ज्या दोन ओळी टाकायच्या त्याच्यामध्ये नव्वद सेंटीमीटर अंतर ठेवायचे. म्हणजे दोन लाईनमध्ये इथं पंचेचाळीस सेंटीमीटर नंतर नव्वद सेंटीमीटर परत पंचेचाळीस सेंटीमीटर आणि ती जी दोन पंचेचाळीस सेंटीमीटरची जी लाईन येईल त्याच्यामध्ये मग ड्रीप टाकायचे. म्हणजे ड्रीप टाकल्यानंतर त्याचा पुरेपूर फायदा पिकांना होतो आणि या पद्धतीमध्ये सुद्धा जी एकरी रोपांची जी संख्या आहे, जे आपलं दुसरं सूत्र आहे, ती एकरी रोपांच्या संख्येमध्ये काही बदल होत नाही आणि त्याचा उत्पादनावरती आपल्याला चांगला परिणाम आढळून येतो. याला आपण जोडवळ पद्धत म्हणतो.
तुमच्या या सगळ्या प्रदीर्घ अनुभवाचा शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल, पण जाता जाता तुम्ही काय महत्त्वाची एखादी टीप, एखादा संदेश द्याल मका लागवडीविषयी?
आपण जी चर्चा केलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जी मी सूत्र सांगितलेली आहे की योग्य वेळी पेरणी हे पहिलं सूत्र आहे आणि योग्य वेळी पेरणी म्हणजे तुमची मक्याची पेरणी जी आहे ती खरीप हंगामामध्ये पंधरा जुलैपर्यंत पेरणी पूर्ण व्हायला पाहिजे. त्यानंतर जसा जसा उशीर होईल तसा तसा त्याच्यावरती रोगाचा किंवा किडीचा प्रादुर्भाव जास्त होणार, हे पहिलं महत्त्व.
दुसरं जे सूत्र सांगितलेलं आहे की योग्य रोपांची संख्या, योग्य रोपांची संख्या आपल्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक एकर मका पेरण्यासाठी आठ किलो बियाणाचा वापर करायचा आहे आणि हे आठ किलो बियाणाचा वापर करत असताना आपल्याला त्या ठिकाणी दोन वळीतलं आणि दोन रोपा रोपातलं अंतर जे आहे ते राखणं गरजेचं आहे आणि दोन वळीतलं जे अंतर आहे ते आपल्याला पंच्याहत्तर सेंटीमीटर पाहिजे आणि दोन रोपातलं जे अंतर आहे ते वीस सेंटीमीटर एवढं अंतर त्याच्यामध्ये ठेवलं. जर दोन ओळीतलं अंतर पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि दोन ओळीतलं रोपातलं अंतर जर वीस सेंटीमीटर जर ठेवलं तर एका एकरमध्ये आपल्याला आठ किलो बियाणं पुरेसं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या आठ किलोपेक्षा जास्त बियाणं वापरता कामा नये, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी योग्य रोपांची संख्या किंवा झाडांची संख्या नियंत्रित करता येते आणि एकदा की झाडांची संख्या नियंत्रित झाली की मग आपल्याला उत्पादकताही वाढवता येते. त्याचा पेरणीचा कालावधी एक महत्त्वाचा आहे. तिसरा जो महत्त्वाची जी सूत्री आहे अधिक उत्पादनासाठी ते म्हणजे योग्य किंवा संतुलित खतमात्रा जी सांगितली एकशे वीस साठ चाळीस नत्रस्फुरद पालाश किंवा ज्या दोन शिफारशी त्याला या शिफारशीला त्या अल्टरनेट शिफारशी ज्या आता ज्या सांगितलेल्या आहेत, पर्यायी शिफारशी जी आलेली आहे की ज्याच्यामध्ये खत मात्रा ही आपण कमी केलेली आहे आणि त्या ठिकाणी दोन टक्के युरियाचा ही शिफारस केलेली आहे, ती संतुलित खत मात्राचा त्या ठिकाणी वापर करणं. आणि चौथा जो घटक आहे त्या घटकामध्ये आपल्याला जसं की ही खतं ज्यावेळेस आपण वापरतो, परंतु काही शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये झिंक सल्फेटची कमतरता आहे, तर अशा जमिनीमध्ये आपण शेतकरी बंधूंनी एका एकरसाठी दहा किलो झिंक सल्फेट हे पेरणीच्या वेळेस त्या ठिकाणी वापरायचं आहे. ही एक दहा किलो झिंक सल्फेटची ही एक मात्रा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आणि आपलं पीक ज्यावेळेस पंचवीस दिवसाचं असेल त्यावेळेस ग्रेड टूचं फुले मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड टू याची एकदा फवारणी ती पंचवीस दिवसांनी एकदा आणि परत चाळीस दिवसांनी एकदा अशी ग्रेड टूची दोन वेळेस जर फवारणी केली आणि सांगितल्याप्रमाणे जर किडीवरती जर नियंत्रण जर व्यवस्थित केलं तर आपल्याला जी उत्पादकतेचा जो जो प्रश्न आहे तो आपला सुटण्यास नक्कीच त्या ठिकाणी मदत होईल.
नक्कीच सर. आजच्या सगळ्या मार्गदर्शनाचा मका लागवड करू इच्छिणाऱ्या शेतकरी बांधवांना फायदा होईल अशी खात्री वाटते. सरांनी खूप छान माहिती दिली, त्यांचा वेळ दिला, त्यासाठी सरांचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.